ए भैया, आला.
अरे ये भैया बोलते हैं, आलाय. अभी देखो, अभी देखो.
कितीला?
तीस.
तीसला रे.
पन्नासला दोन घे.
पन्नास दे, दोन दे. अरे भैया बोरा घेऊन आला. ये बोरा, ये थांबा.
ए भैया, हे काय?
ये घेतली दुर्वेश मढवीनी.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आम्ही मॅचीना कसा जातो, एका गाडीमध्ये किती जण जातो आणि कुठली गाडी असते आणि गाडीमध्ये काय चर्चा असते, हे सर्व काही बघायला भेटेल. आणि मॅचिंगचे काही तुम्ही व्हिडिओ बघताच, तर एकदा प्रवासाचे व्हिडिओ नक्कीच बघा, कसे जातात, काय चर्चा असते, हे सर्व काही बघा. तर आता आपण या व्हिडिओ बघू. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी ब्लॉग केला स्टार्ट. तर काही
दर्शन दुर्वेश मढवी कवाललाय, नुसतं बोलतोय नेट चालू कर, नेट चालू कर. टाके घुसले गाडी. आता फक्त धरून ठेवा, आता फक्त धरून ठेवा तुम्ही. थांबा थांबा, आवा भरते, आवा भरते.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
हे अमोल पाटील पण आहे बघा.
या पोरीने टाइम केला, या पोरीनी. बाकी काय विषय नाही, या पोरीने टाइम केला.
मला फोनच नव्हता आलं.
त्याला तरी पण नऊ वाजता कॉल केला, कॉलच न उचलला तर काय त्याला?
त्याने
तू चुप रे बाबा, तू चुप रे.
काय या पोरीची लय मेहनत आहे, या पोरीची लय मेहनत आहे. शिवाजीनगर आला तो काय खाऊ ना प्रवास पण.
कर मेरे को मेरे को जानता नहीं है ये.
दोनशे एम बी झाले, बंद करता येईल.
त्या आयडियाला बसवतो का?
गाई जावा पण याच पोरांनी म्हटले काय करणार. लई मेहनत दर्शन पाटील.
निलेश पाटीलची मेहनत आहे.
बघा ना काय करणार. आणि आपल्या जायचे झाले गाई, त्याच्या मुलं आमचं आम्हीच करतो. झाली झाली पूर्ण फुल झाली फुल. दुरेश मडवी त्यांनी मामाला सांगून ठेवला होता, मला उठव बोलतो सात वाजता. माझी मॅच आहे बोलतात रोहिंजनला.
गाई ज्याची इच्छा पूर्ण झाली, याच्या स्वप्न होता का गाडी गाडीमध्ये गाणी लागू द्या.
जलवा है हमारा.
आणले म्हणे बॅट बिटला ग्रिप टाकून सांगते. डॉन डॉन काय बोलतो डॉन, तुला काय वाटतं म्हणजे या मॅच बद्दल काय वाटतंय? तुम्ही अशी मॅच कधी बघली होती का कुठे?
हा? लाज नको तू.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
काय वाटतं काय मॅच बद्दल तुला? काय वाटतं मडवी?
पहिले जाऊ नंतर दाखवतो.
बाबा गाईच बोलते, पहिले जाऊ नंतर दाखवतो बोलतोय. थांब रे, डोकं येतं. त्यांनी चार पाच पोरांना शिवाय दिली हा. हॉटस्पॉट घातला. लागलं लागलं गाणी लागलं तर कसं का लागलं?
या पोरीने लागली वाट लावली, बाकी काय नाही. राहू दे राहू दे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. बघ खूप झाला खूप झाला. हा नाही नाही, पोराची मेहनत आहे यार. आई चला गाडी बिडी लागली एकदम प्र- ये ये पोरे म्हणाले पटते.
याच्यामुळे गाणी भेटले ना बाबा.
या बाई, या पोरे मुलं गाणी वगैरे ऐकायला भेटलं आम्हाला. का माहिती का यांनी का माहिती का यांनी आम्हाला हॉटस्पॉट दिला. तो पण बोलतोय नुसता ब्लॉक करायला जातोय. कोण? अरे ब्लॉक चालणार असल्या मॅची नव्हत्या बघल्या मी, पहिल्यांदा बघल्या नाही. ही सगळी आहे, बाकी काय नाही. त्यांनी यांना भेटतो म्हणून आम्ही गेलो कसं काही बारा जण भरले. इकडे बघा कसं बसले बाबा बाबा. आईच्या गावात.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
ए, नाद केला पोरीनी. सगळी मेहनत यायची आहे, बाकी काय नाही. एकच दुर्वेश मडवी.
असं पोरं पाहिजे हो त्यांनी. त्याने काय मॅच पण बघून आला बोलतो, सगळे बोलतो स्टनर बोलतो, जास्त रनअप ना बोलतो. ठीक आहे, चल. नुसता ब्लॉक करायला लागतंय. ब्लॉक बिक नको करू. तिकडे टॉर्चर उरले तुला डोकाच्या. फुल ट्रॉफिक आहे, काय करणार? असल्या ट्रॉफिक मध्ये आम्ही निघलो. बेकार अवस्था आहे, घामाघूम झाल्या पोरं.
घामाघूम बेलवली झाली.
हा, नुसता केसांच्या वर हात फिरवतो, काय करेल ग दुर्वेश मडवी? नुसतं केस, नुसतं केस.
काय ब्लॉक टाकशील का नुसतं घेते?
शंभर टक्के.
तू दाख- तू राहिला मांदीला बबूला दाखवायला ब्लॉग.
बोल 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 परत बोल.
तू राहिलं फक्त मांदीला आणि बबूला ब्लॉग दाखवायला.
हा वार शाहीर वा.
बापूच्या.
नाही याला कासा कासा मंत्रण रुद्राक्ष मेढेकर.
याला कोण टाकला?
चाहता माणूस आहे तो, चाहता माणूस आहे.
कॉकटेलचा प्यारा होता.
नाही झाल्यानंतर
हा ना, कॉकटेल यान टाकला, भुंगाने टाकला.
नाही.
नाही.
टेन्शन काय करणार आता. आता कुठे बारा वाटतंय दोरा का
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गार गार हवा यायला लागली खिडकीत ना, हायवेला लागल्यापासून.
हॅलो,
नाही तर त्याला लय टेन्शन आला होता, नुसतं घामाघूम झालता.
टॉस उडवली का?
हा कुशडॉन
आम्ही आलो आता इथे उचल लवकर ये.
एकच इथे किंग मेकर एकच जब यो दुर्वेश मडवी.
हा, टॉस उडून घे, टॉस उडून घे.
नाद नाही या पोऱ्याचा, नाद नाही आहे. तर आता आपली चौथी मॅच आहे, बघू आता काय होतंय.
पाऊस पोहोचलाय.
एक पाठवला आम्ही पुढे टॉस उडवायला, बघू आता. तर आमचं एक जण अकरा जण आहे, तिथं बारावं आहे आमचा. आम्हाला पोहोचणार ते कंपनी नाही पोहोचलं तर बेकार अवस्था होईल.
दर्शन पाटील, काय वाटतं मॅच बद्दल?
हा, बोलू तेवढं कमी आहे.
दे ना. ए भैया
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
अरे ये भैया बोलते
आला.
ए, घे मग आता आलाय तर.
पैसे दे.
मी ना तू घे.
अभी देखो अभी देखो इस
कितीला तीसला रे.
पन्नास दे दोन दे. अरे भैया बोरा घेऊन आलाय. ये बोरा ये थांबा, ये पा
लवकर घे.
ए भैया हे काय आहे?
ये घेतली दुर्वेश मडवीनी.
हे एक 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 एक
मी नाही घेतली, व्याजाने घेतली.
नाही नाही खाता पोरा एक एक घेतात.
पोरं एक एक दिवस ब्लॉग घे ब्लॉग.
हा ब्लॉग आहे, ब्लॉग आहे.
हे दूर दे, दूर दे.
घे माझं
दे एक दे, एक दे.
एक दे
तीन वाटीला आल्या रे.
काय
बोरा तर बोरा काय होत
हा
गावन.
अरे हाताने
नीट बस रे. एक दे, एक दे, एक दे.
एक दे, एक दे.
तुम्हाला भेटली का चौघांना?
अकरा होते का कंप्लेंट?
तुला
लय लय चिंता आहे, लय चिंता आहे पोऱ्याला काही,
अकरा भेटली का?
हो
लय चिंता आहे.
सगळा अकरा हो.
दुर्वेश मडवी, हे मडवी इकडे बघ.
एकच का? हा
तुम्हाला दाखवतो काय आता.
हा हे काय वाटतंय मॅच बद्दल, काय वाटतं तुला?
चार घेतले.
मॅच काय ग्राउंड मध्ये दाखवू काय आहे ते आता.
ठोकशील का मग तू आज? भावा भाऊ
प्रयत्न शंभर टक्के का नाही रे?
बाकुशाची मुलाखत घे.
तू ठोकशील का तसं आज?
लय टाइम कव्हर केला भाई.
शंभर टक्के.
अण्णा बघ काय बोलतो बोऱ्या.
स्वप्नील, आज काय वाटतं म्हणजे तुझी बॉलिंग बॉलिंग बद्दल? किती विकेट घेशील आज? बघ ना इकडे, बघ ना एकदा.
पाटील माझा सात किलोमीटर अजून.
विकेट किती घेशील तू आज?
वीस एक धावा मारतील. किती वर
वीस एक धावा नाही बाबा रे. तो आपला
व्हिडिओ पटकन पुरा ट्रॅफिक ना तीनशे मीटरच आहे फक्त, पुरं सिग्नल आहे ना.
गाई ज्यांनी बोर दिला याला, याने आटी पण घाली.
कातल्या बैल जिंकलाय.
काजला बैलाचे मालक
काजल्या बैलाचे मालक श्री
कातल्या बैलाचे मालक श्री रुद्राक्ष डॉन मेढेकर.
रुद्राक्ष दादा
शान बरं आहे, शान बरं तो.
नाही काय बोलतोस,
हे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
असं काय करतोस?
आता गाड्या सुटल्या तात्या.
कॉलेज.
पोरं काय वाटतंय आज यॉर्कर पडतील ना?
नाही आता चाललं गाईस, काय करणार ना, ट्रॉफी घाण ट्रॉफी गाईस, बॅका ट्रॉफी दे, बॅका ट्रॉफी दे.
सिग्नल नाही, सनस्क्रीन सर्व उतरलेले आहे.
सिग्नल लागलाय, ट्रॅफिक आहे मालूम.
असा हा कुठला सिग्नल आहे रे? तर गाईज आता पोहोचू आम्ही रोहिंजनला. तर एकच इनिंग राहिले, तर नुसतं कॉल करतात. एकूण अकरा जण आहे आम्ही एल्टिकामध्ये.
लेफ्ट साईड ना.
इथनं कुठं रोहिंजगावची एंट्री पुढे अकरा जण चाललोय एल्टिकामध्ये.
ठीक आहे, ठीक आहे. हे लेफ्ट साईडला रोहिंजन गावडा त्याच्या आतमध्ये.
तर एकच प्लेअर गेला आमचा इथे मॅच इथे आणि अकरा इथे आहो आम्ही.
ही बघ रोहिंजन गावची एंट्री इथेच आहे काय?
ना
हा ही बघ. नाही नाही इथं अशीच आहे रे, याच बाजूला आहे.
आणि साहिल पाटील बघू शकता
तलोजा नाही आलो आपण.
टोकाच्या ना भाई. काय वाटतंय मॅच बद्दल तुला?
जिंकू जिंकू, प्रयत्न तर करू, शंभर टक्के प्रयत्न करू.
शंभर टक्के हो. दोनच वर राहिलेत ना,
दोन वर राहिल्या.
तर आता पोचू आम्ही पण. तर गाईच ट्रॅफिक लागले आता इथे.
तिथं कुठे धंदा करतो?
तर घामाघूम बेलवली झालो, खूपच ट्रॅफिक आहे. आणि आमचा डॉन बघू शकता, बाकुशा डॉन. काय वाटतं तुला मॅच बद्दल?
ए भाई दोन ते काय
तर आता
सिग्नल किती मिनिटाचं आहे?
नाद नाही रे तुझा काय आहे?
एक मिनिट का सिग्नल सिग्नल एक मिनिट.
तर गाईच पोहोचलो आपण ग्राउंडवर.
लेट होतील. केली त्यांनी आज्ञा मला. ए पाटची बॅटिंग अरे
पुढे घे.
घे पुढे. हे मोबाईल ठेव गाडी.
ग्राउंड अप्रतिम फटका त्या षटकाराच्या साह्यानं अगदी विजयाच्या उंबरठ्याशी येऊन थांबलाय.
तर गाईच आता पोहोचलो मी ग्राउंडवरती. तर एकूण बारा जण होतो एल्टिकामध्ये आणि बाकुशा डॉन.
तर संघर्ष इलेव्हन नारळ संघ, काय संघर्ष त्यांचा राहिला. साठ धावा इथे सहसा विमानित चेस होताना आपल्याला पाहायला मिळालं नाही या, परंतु बॅटिंग मध्ये दमखम टीम नारळ संघाचा आपण पाहिलाय.
तर बारा जण होतो एकूण एल्टिकामध्ये. जाम हाऊस झाली. स्टार बेलवली टेनिस क्रिकेट.
शेवटचे सहा चेंडू आणि दोन संघर्ष इलेव्हन नारळ टीमला खूप खूप अभिनंदन.
तर गाईच आता पोहोचलो आम्ही ग्राउंडवरती आणि एल्टिकामध्ये आलो आम्ही, बारा जण आलो.
नारळ संघाचे निश्चित खंदे समर्थक आमचे भालचंद दादा असतील, त्यानंतर अनेक आमचे टीम्सला सपोर्ट करत असतात, त्यांचे देखील आपण मनापासून आभार व्यक्त करूया.
तर खूप घामाघूम झालो, बारा जण आलो एकूण. तर आता आमची मॅच लागेल आता. तर आता आपण जाऊया. आता बॅटिंग होतं आमची
त्यांचं स्वागत.
आणि आमचे प्लेयर तर गेलेत सर्वजण. बॅटिंग आहे star Belivali tennis cricket Sahil Patil. तर आता आमची मॅच लागली, तर आता मी जातो पॅव्हिलियनमध्ये. तर भेटू आता आपण नंतर.